आधीच परतीच्या पावसाने शेतकऱ्याचे तयार कांदा रोपाचे प्रचंड नुकसान कसमादे परिसरात केले आहे. त्या संकटातून कसाबसा शेतकरी सावरून नवी उमेदीने आर्थिक भूदंड सहन करून नवीन कांदा रोप टाकले व मोठ्या आशेने शेतीची मशागत करून कांदा लागवडीसाठी वावर तयार केले. परंतु निसर्ग आणि नियतीच्या मनात शेतकऱ्याबद्दल काहीतरी वेगळंच आहे. दुसऱ्यांदा शेतकऱ्यांनी कांदा रोप तयार करण्यासाठी टाकलेले रोप हिवाळ्यात पाऊस सुरू झाल्यामुळे दुसऱ्यांदा टाकलेले कांदा रोप अवकाळीच्या भक्षस्थानी सापडून शेतकरी आर्थिक संकटाबरोबर आसमानी सुलतानी संकटाचा सामना करताना दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांनी जवळ असलेले काळे ऊप रोप टाकले, परंतु नवीन कांदा रोप टाकण्यासाठी स्वतःजवळ पैसे नसल्यामुळे हात उसनवर व नात्यागोत्यांकडून कांदा रोप किंवा आर्थिक मदत घेऊन कांदा रोप टाकले होते. परंतु अवकाळीने सर्व काही नवीन कांदा रोप खराब केल्यामुळे यंदा कांदा लागवड करताना शेतकऱ्याची मोठी दमछाक होणार आहे. गेल्या 2 दिवसापासून ढगाळ वातावरण होते, परंतु गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी कसमादे परिसरातील सुनी शेमळी, नवीन शेमळी, आराई परिसरात सकाळी 7:30 वाजल्यापासून अवकाळी पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकरी निराश होऊन कांदा रोपाकडे बघून अश्रू अनावर होत होते. आराई येथील प्रशांत आहिरे यांनी कांदा लागवड केलेला लाल कांदा काढण्याचे 2 दिवसापासून काम सुरू होते. 2 एकर निवडून काढलेला कांदा शेतकऱ्यांनी 10 गुंठे क्षेत्रात पसरून ठेवला होता. जवळपास 100 क्विंटल तयार कांदा अवकाळी पावसात शेतकऱ्यांनी कुटुंबातील महिलांना बरोबर घेऊन धावपळ करून परंतु काही कांदा अवकाळी पावसात भिजला. अशा कितीतरी संकटांचा सामना करून शेतकरी शेती पिके शेतकरी घेत असतात. पहिल्यांदा 8 पायली कांदा रोप परतीच्या पावसाने खराब केले. आता नव्या उमेदीने 3 पायली कांदा रोप टाकले, परंतु अवकाळी पाऊस निसर्गाची साथ नसल्यामुळे दुसऱ्यांदा टाकलेले रोप हिवाळ्यात पावसाळ्यात आणि सुरू झाल्यामुळे खराब होणार. याही वर्षी कांदा लागवड निसर्गाच्या खेळीमेळी मुळे अवघड होणार असल्याचे मत शेमळी येथील युवा तुषार रौंदळ यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.